ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खेडमध्ये महायुतीच्या माधवी बुटाला यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. खेड नगर परिषद निवडणुकीसाठी महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून माधवी राजेश बुटाला यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या प्रसंगी गृहराज्यमंत्री योगेश कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, शिवसेना उपनेते संजय कदम आणि भाजप जिल्हा अध्यक्ष सतीश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खेड शहरातील महायुतीच्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील नागरिकांनीही या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नगर परिषद निवडणुकीत महायुतीचे उमेदवार बहुमताने विजयी होतील असा ठाम विश्वास मंत्री योगेश कदम आणि उपनेते संजय कदम यांनी व्यक्त केला. खेड नगर परिषदेत विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात महायुतीच्या विजयाने होईल असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.